अरे यार दादा, उरकलं का तुझं?
तुझं उरकलं का?
माझं उरकलं, पण माझं
पैसे काय घेतले?
पैशात जाऊ दे, मोबाईल पडला कुठं तरी.
अरे तू आताच मी ते सुरुवातीला असं करायला लागला, पुन्हा कसं करशील?
बरं, आपल्याला जायचंय, मी घरून येतो, चावी घेतो गाडीची, चालू करतो, ती हाणतो. मागं बस.
की कशी हाणणार?
अशी पायाने हाणतो, तू उडी मारून गाडी बस.
अरे तसे नसते की हाणायची.
मग कशी?
अशी अशी धरायची मूठ.
अशी.
अशी असं करायचंय. कशी तुझी गाडी कसा आवाज कसा आहे?
खर खर.
हा, हा. कसा हाणायची? गुट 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 ठिस करते. गरम होस तर.
मी काय खाऊ का?
आणू आता का बरं?
अशी गाडी धरायची.
किक मार.
ती खाणायची कशी?
हा. अरे जरा जोरात हाण, काय हाणतो?
अजून
हा. आईला हाणतो. अरे जरा गार गार गार, अरे धर.
कशी?
लगेच सारखं सारखं म्हणा.
कशी मग, कशी सांग? अशी गाडी धरायची.
अशी गाडी धरली का?
हा, धरली.
लय रेस करू नको.
हा, बरी रेस.
हा, धर थोडी.
हा, कमी रेस.
शॅम्पल.
हा, हा.
अशी किक जोरात हाणायची आणि रेस वाढवायची.
आला.
आईला काय?
पेट्रोल संपलं.
नीट बघ, टाकीत बघ काय का.
पेट्रोल संपले. बरं, ती जाऊ दे.
कसं?
ती गाडी चालू करू आपण. पैसे घेऊन ये. कोणाकडं जर डफा भेटलं जसान मला पण थोडं कमी कर. वांग्याचं रोप, कांद्याचं रोप आणू आणि थोडंफार रानात लावू. कसं आहे जरा घरच्या घरी आपलं लावलं म्हणजे खर्च वाचतं.
घरचं बागून मित्राला द्या जोगी करू.
मित्राला दहा झाड द्यायची.
दहा झाडं. हा.
हं. लवकर येतो हा.
तूच लवकर ये.
तुला पैसे पैसे माझं थोडं बघ की ना, तेवढं कर की.
पैशाचा तुझ्याकडे पण इतका पैसा असून काय केलं?
तुला माहित नाही, आपला रोजचा खर्च थोडाफार थोडाफार करीत गेलं सगळं काय.
बरं, थोडं थोडं आणतो बी आण.
तू 50 रुपये जास्त आण.
बरं बरं.
तसं कर, हा? हो, लवकर ये.
बरं. हॅलो, अरे अबे, अरे पैशाच काय झालं? अरे रोप आणायचे मला, मग कांद्याचं बी आणायचं आणि वांग्याचं बी. मग कवा येशील घेऊन? लवकर ये मग. आणतो रोप, तुला आणायचं असलं तरी आणतो, पण ये लवकर. कोंबडीचा पाय बकऱ्याचा ते एक.
हा,
आणि मला पैसे दे.
हा. आला का? थोडे दिवस थांबला का?
अजिबात काय जमत नाही.
पटकन मिठ वगैरे.
आला.